नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला हे जे बाजरीचं पीठ आहे, बाजरीच्या पिठाच्या पुऱ्या बनवायच्या आहेत. ही वाटीभर बाजरीचं पीठ आहे, तर त्याच्या पुऱ्या बनवायच्या आहेत. त्याच्यासाठी आपल्याला का लागणार आहे, आपण आधी सगळ्यात आधी ही मिरची घेतलेली आहे आणि ही मिरची आता बघा या पद्धतीने इथे मीठ ठेवते आहे. ही मिरची आपल्याला आधी दळून घ्यायची आहे. मिरची घेतलेली ती दळायची आहे. याच्यात आपण इथे ही मिरची दळून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे सगळं हे असं याच्यात टाकून आणि हे सगळं दळून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला हा लसूण घ्यायचा आहे. लसूण टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे. नंतर इथे धने अख्खे, तुमच्याकडे धने पावडर असेल तर धने पावडर वापरा, माझ्याकडे अख्खे धने होते. ही थोडीशी बडीशोप घेतलेली आहे चवीला आणि हे जिरं घेतलेलं आहे. सगळं आपण मिक्सरमधून बारीक करायचं आहे. हे सगळं आपण आता हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. आपण आता हे मिक्सरमधून दळून घेतलेलं आहे, असं छान बारीक दळलेलं आहे. तर आपण आता पुढचं बघ, आपण एक कढई घेतली, कढईमध्ये हे बाजरीचं पीठ टाकलेलं आहेच. मी त्याच्यात आधी पीठ मळलेलं होतं, त्याच्यामुळे ती कढई भरलेली आहे तुम्ही म्हणाल. तर त्याच्यानंतर आपण याच्यात आता तीळ टाकणार आहोत. हे बघा, त्याच्यानंतर हा थोडासा हिंग आहे, तुम्हाला वाटलं तर हिंग टाका, नाही टाकला तरी चालेल. त्याच्यानंतर ही कस्तुरी मेथी आहे, तुमच्याकडे जर मेथी असेल ती मेथी टाका. मी कस्तुरी, माझ्याकडे मेथी हिरवी मेथी नसल्यामुळे मी ही कस्तुरी मेथी टाकत आहे. हे बघा, ही कस्तुरी मेथी टाकल्याने छान अशी फ्लेवर येतो आणि याच्यात आपण ही कस्तुरी मेथी टाकून घेतलेली आहे. हां, मीठ टाकून घेत आहोत. रंग येण्यासाठी आपण इथे हळद टाकत आहोत. आणि आपलं जे हे सारण होतं हे टाकायचं आहे हळूहळू. आणि घट्ट असा गोळा मळायचा आहे. केव्हाही बाजरीचं पीठ जे असतं ते ताजं घ्यायचं आहे. तीन चार दिवसाचं पीठ घ्यायचं आहे, जास्त दळून ठेवलेलं पीठ नाही घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा, आपल्याला या ठिकाणी थोडंसं तेल टाकायचं आहे मोहनसाठी.
अशा पद्धतीने आपण तेल टाकल्यानंतर ते असं मळून घेत आहोत आणि बघा अशा पद्धतीने मळून घेतल्यानंतर त्याच्यात आपल्याला एक एक चमचा डाळीचं पीठ टाकायचं आहे.
तर एक चमचा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते डाळीचं पीठ आपण त्याच्यात टाकलेलं आहे.
थोडंसं डाळीचं पीठ राहून गेलेलं होतं, तर एक चमचा आपण एक ते दीड चमचा याच्यात डाळीचं पीठ टाकून घेणार आहोत.
अशा पद्धतीने एक चमचा डाळीचं पीठ टाकलं आहे.
अशा पद्धतीने आपण याच्यात एक चमचा डाळीचं पीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि थोडं पाणी घट पाणी आपण थोडंसं वापरलेलं आहे कारण आपल्याला घट्ट गोळा मळायचा आहे तो.
तर बाजरीच्या पिठाला खूप पाणी लागत नाही आहे, आपल्याला थोडं थोडं लागता लागता पाणी टाकायचं आहे आणि घट्टसर असा गोळा मळायचा आहे. हे बघा, खूप कमी पाणी लागतं बाजरीच्या पिठाला.
हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे घट्ट गोळा मळून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण हा घट्ट मग गोळा मळून घेतलेला आहे. आणि आपण गोळा मळून झाल्यानंतर लगेचच लाटायचा आहे.
बघा, आपला घट्टसर गोळा मळून झाला आहे. गोळा मळल्यानंतर लगेचच आपल्याला सुरुवात कर
हा गोळा मळून झाल्यानंतर असं तर गोळा मळून झालेला आहे आपला आणि आपण इथे पोलपाट घेतलेला आहे. त्याच्यावर एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे आणि तो प्लॅस्टिकच्या कागदाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे वरच्या आणि खालच्या बाजूला. हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आपण. आणि छोटीसं आपण असं पुरीला घेतो तेवढी लोई घेणार आहोत आणि असे हातावर गोल करून आणि थोडीशी अशी प्रेस करून, हातावर प्रेस करून आणि अशा पद्धतीने आपण त्याला थोडंसं तेल लावून घेणार आहोत. आणि बघा, अशा पद्धतीने थोडा हाताने प्रेस करणार आहोत आधी, त्याच्यानंतर थोडंसं लाटणं फिरून घेणार आहोत अशा पद्धतीने. बघा, अशा पद्धतीने आपण इथे लाटून घेतलेले आहे. तुम्हाला जाड ठेवायची जाड ठेवा, बारीक ठेवायची तर बारीक ठेवा. बारीक जर ठेवली तर ती अशी कुरकुरीत होते. मी दोन पद्धतीच्या तुम्हाला करून दाखवणार आहे. हे बघा, कागदावर आपल्याला पटकन असं होतं. आपण परत एकदा मी तुम्हाला करून दाखवत आहे दुसरी. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे परत अशा चार पाच करून दाखवत आहे तुम्हाला. त्याच पद्धतीने आपण इथे परत लाटून घेतलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे परत लाटून घेत आहोत. अशा आपण पाच सहा झाल्या की तळून एका बाजूला कढईत तेल ठेवलेलं आहे आणि तळून घेणार आहोत.
आपण अशा लाटून घेतलेल्या आहेत आणि एका बाजूला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तिथे तेल गरम करायला अशी थोडीशी टाकून बघते एखादी छोटी की तेल गरम झालं का नाही. आपण या ठिकाणी तेल चांगलं गरम कर करत आहोत आणि तेल गरम झालेलं आहे आणि ते आपण इथे टाकलेले आहोत. आणि छान अशा ह्या खरपूस करून तळून घ्यायच्या आहे. खरपूस केल्या तर खूप छान टेस्ट येते आणि अशा क कुरकुरीत लागतात. तर ह्या आपण पातळ लाटलेल्या आहेत. अजून मी तुम्हाला एका प्र वेगळ्या पद्धतीने लाटून दाखवणार आहेत वेगळ्या आणखीन. तर ह्या बाजरीच्या असल्यामुळे तिची जी किनार आहे ती आपण थोडीशी अशी हे बघा अशी छान अशी पो हे होत आहे, छान अशी फुगलेली आहे. आणि ही दुसरी परत आपण एक टाकलेली आहे. छान अशा ह्या छान अशा खरपूस तळून घेणार आहोत आपण. बघा अशा पद्धतीने आपण इथे खरपूस अशा तळून घेतलेल्या आहेत. बघा अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या तळून घेतलेल्या आहेत. अजून तुम्हाला एक पद्धत दाखवणार आहे ह्या पुऱ्या करायची की जेणेकरून तुमची जी किनार आहे त्या पुऱ्यांची जी किनार आहे त्या अशी फाटलेली दिसणार नाही, ती अशी छान अशा दिसतील. अशा पद्धतीने आपण ह्या खरपूस अशा तळून घेतलेल्या आहेत. आणि आपण परत आपण आता थोड्याशा ह्या त्या बारीक केल्या होत्या, ह्या थोड्याशा जाड लाटणार आहोत आणि ह्या मोठ्या लाटणार आहोत. अशा पद्धतीने परत आपण एक लोई घेतलेली आहे. आणि तुम्हाला जर ती किनार फाटलेली नको पाहिजे असेल तर त्याच्यासाठी बघा अशा पद्धतीने आपण केलेलं आहे. एखादी वाटी किंवा ग्लास घ्यायचा आहे. हे बघा मी हा ग्लास घेतला आहे आणि त्याच्यातनं हे अशा छान अशा छोट्याशा त्याच्या बाजूची किनार आपण इथे काढून टाकणार आहोत. आणि अशा छान हे बघा अशा पद्धतीने प्लॅस्टिकच्या कागदावर आणि परत त्या तळून घेणार आहोत. अशी ही एक पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्हाला जर ती किनार फाटलेली नको असेल तर परत एकदा मी करून दाखवत आहे. प्लॅस्टिकच्या कागदाने छान आपल्याला लाटता येतात आणि जशा पाहिजे तशा आपल्याला ह्या होत असतात. त्याच्यामुळे हा प्लॅस्टिकचा कागद तुम्हाला मी त्याच्यावर लाटायचं ही जी सोपी पद्धत दाखवलेली आहे.
बघा अशा पद्धतीने आपली ही दुसरी पण पुरी आपण अशीच करून घेतलेली आहे, छान अशी बघा. आणि तीसुद्धा आपण तळून घेणार आहोत. बघा ह्यासुद्धा अशा खरपूस मस्त तळून घेतलेल्या आहेत आपण. आणि ह्या ज्या पुऱ्या आहेत हे आपल्याला पा बाहेर कुठे गावाला जायचं असेल आणि आपल्याला जर काही खायला न्यायचं असेल तर ह्या नेऊ शकतो. अशा खरपूस अशा ह्या बाजरीच्या पिठाच्या पि पुऱ्या अगदी पौष्टिक आणि छान अशा चवीला खूप सुंदर लागतात. हे बघा अशा मग खूप छान अशा झालेल्या आहेत कुरकुरीत आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. तुम्हाला जर माझ्या बाजरीच्या पुऱ्या जर आवडल्या असतील तर जरूर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि अशा पद्धतीच्या ह्या बघा अशा पद्धतीच्या मी तुम्हाला करून दाखवल्या, दोन प्रकारे क केलेल्या आहेत. आवडल्या असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करा.